नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुवार दिनांक 21 नोव्हेंबरला आहे गुरुपुष्यामृत योग. पुष्य नक्षत्र गुरुवारी आल्यास त्या योगाला गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात. या योगावर सोने खरेदी केले असता त्याची वृद्धी होते. विवाह वगळता सर्व कार्यासाठी गुरुपुष्यामृत योग हा अतिशय शुभ मानला जातो. पुष्य नक्षत्र हे पुण्यफलदायी आहे. यालाच नक्षत्रांचा राजा असेही म्हटले जाते. पुष्य नक्षत्राचा स्वामी गुरु आहे, म्हणून या योगाला कार्यसिद्धी योग असे म्हटले जाते. या गुरुपुष्यामृताच्या योगावर तुम्ही कुठलेही कार्य करा, ते यशदायी ठरते. या गुरुपुष्यामृताच्या योगावर तुम्ही कोणतेही कार्य करा, जसे नवीन व्यवसाय, नवीन जागेची खरेदी, नवीन घर, नवीन नोकरी, सोने खरेदी किंवा आणखीन काही महत्त्वाच्या वस्तू तुम्ही खरेदी केल्या तर त्या नक्कीच यशदायी ठरतात. तर या गुरुपुष्यामृताच्या योगावर आपण काही आध्यात्मिक सेवाही करू शकतो. या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपायही करू शकतो. या दिवशी आपण कोणकोणत्या सेवा कराव्यात, कोणते उपाय करावेत याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये आपले मनापासून स्वागत. 21 नोव्हेंबरला आहे गुरुपुष्यामृत योग. या दिवशी गुरुपुष्यामृत योग मुहूर्त हा सकाळी 6:52 ते दुपारी 3:34 आहे. या पुष्य नक्षत्राच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही काही महत्त्वाच्या गोष्टींची खरेदीही करू शकता आणि काही उपाय व सेवाही या दिवशी करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना या दिवाळीमध्ये कुबेर पोटली स्थापना करू शकले नाहीत त्यांनी या गुरुपुष्यामृत मुहूर्तावर आपण कुबेर पोटलीची स्थापना करू शकता. गुरुपुष्यामृत मुहूर्तावर आपण काही उपाय व सेवा करणे हे महत्त्वाचे आहे. तर या दिवशी गुरुवार आहे, त्यामुळे आपल्या घराच्या उंबरठ्यावर सकाळी हळदीचे लेपन करावे, अंगणात सुंदर अशी रांगोळी काढावी. या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होणार असते, तर या दिवशी घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवावे. गुरुपुष्यामृत योगावर बरेच जण सोने खरेदी करतात. या योगावर सोने खरेदी करून आणल्यानंतर ते आपल्या देवघरामध्ये देवापुढे ठेवून देवी लक्ष्मीची पूजा करावी. असे केल्याने सोने अक्षय टिकते व वाढते असे म्हटले जाते. पण ज्यांना सोने खरेदी करणे शक्य नाही त्यांनी या शुभ योगावर कनकधारा स्तोत्राचे पठण अवश्य करावे. एक वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा तुम्ही कनकधारा स्तोत्राचे या दिवशी पठण अवश्य करावे. तुम्हाला कनकधारा स्तोत्र यूट्यूबला मिळून जाईल. तुम्ही या कनकधारा स्तोत्राचे पठण करू शकता. या शुभ योगावर नवीन व्यवसाय, नोकरी, नवीन मालमत्ता, नवीन वाहन खरेदी, जमीन खरेदी किंवा नवीन घराचीही खरेदी करू शकता. या शुभ मुहूर्तावर खरेदी केलेल्या किंवा नवीन कार्याची सुरुवात केलेल्या वस्तू या यश देणाऱ्या असतात. त्यामुळे विवाह वगळता तुम्ही या सर्व नवीन कार्याची सुरुवात करावी. आपल्या रोजच्या देवपूजेमध्ये आपल्या देवघरामध्ये काही गोष्टी असणे महत्त्वाचे असते. तर यासाठी आपल्याला श्रीयंत्र आपल्या घरी नसेल तर तुम्ही या दिवशी श्रीयंत्राची खरेदी करावी.
तर श्रीयंत्र आणून त्यावर श्रीसुक्त म्हणून अभिषेक करावा, कुंकुमार्चनची सेवा करावी आणि श्रीयंत्राची स्थापना आपल्या आपल्या देवघरामध्ये तुम्ही करावी. गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही दक्षिणावर्ती शंखही खरेदी करू शकता. दक्षिणावर्ती शंख आपल्या देवघरामध्ये असल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होते. देवी लक्ष्मीच्या सेवेसाठी कमळगट्टा माळ ही अतिशय महत्त्वाची असते. तर तुम्ही या दिवशी कमळगट्टा माळ सुद्धा खरेदी करू शकता. तर कमळगट्टा माळ आणल्यानंतर ती सिद्ध कशी करावी, ती आपल्या देवघरामध्ये कशी पूजावी याविषयी संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की बघा. गुरुपुष्यामृत योग म्हणजे आपल्या गुरूंचा दिवस. या दिवशी आपल्या गुरूंची सेवा करण्याचा महत्त्वाचा दिवस असतो. तर तुम्ही कोणालाही गुरु मानत असाल तर आपल्या गुरूंची या दिवशी सेवा करणे आवश्यक आहे. तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु मानत असाल, साईबाबांना गुरु मानत असाल किंवा गजानन महाराजांना गुरु मानत असाल तर त्यांची सेवा या दिवशी अवश्य करावी. त्यांचा कोणताही मंत्र सेवा या दिवशी तुम्ही करू शकता. तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अवश्य जप करावा. या दिवशी शक्य असल्यास आपण स्वामी समर्थांच्या मूर्तीवर अभिषेक घालून श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण अवश्य करावे. गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही लक्ष्मी मातेची सेवा करणे आवश्यक आहे. तर या दिवशी महालक्ष्मी अष्टक, कनकधारा स्तोत्र तुम्ही 1 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा पठण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही लक्ष्मी मातेचा कोणताही मंत्र तुम्ही 108 वेळा जप करावा. लक्ष्मी मातेची सेवा करताना आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करणे आवश्यक आहे. तर तुम्ही या दिवशी भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अवश्य जप करावा. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी भगवान विष्णूंची सेवा करणे आवश्यक आहे. म्हणून जेथे लक्ष्मी आहे तिथे भगवान विष्णूही आहेत, म्हणून त्यांची सेवा करणे आवश्यक आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.